अंतर्गत गेल्या तीन वर्षापासून कोकणामध्ये एज्युकेशन अकॅडमीची संकल्पना राबवण्यात यावी. ती का राबवण्यात यावी? त्याचं कारण असं आहे, कोकणामध्ये आपण जर पाहिलं तर महाराष्ट्राच्या सर्व शैक्षणिक बोर्डामध्ये कोकणचा टक्का हा सर्वाधिक आहे. कोकणामध्ये दहावी बारावीला जी मुलं येतात त्याचा टक्का खरोखर कोकणामधल्या मुलांचा महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक आहे. मग ही मुलं कुठे जातात? मग त्यांच्यासाठी शासन स्तरावर कुठच्या प्रोव्हिजन आहेत का? त्यामध्ये पालघर, ठाणे, मुंबई, नवी मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि कोकणाचं संलग्न घाटमाथा, ज्याच्यामध्ये कोल्हापूर, सांगली, सातारा आणि पुणे आता सीमावर्ती भागाला घेऊन आपण कोकणाचे सगळेच प्रश्न, जे कोकणाच्या रिलेटेड जे प्रश्न आहेत, जे दुःख आहे, ते आपले दुःख ह्या संकल्पनेतून कोकणा कोकण विकास समितीची निर्मिती झाली. त्याला आता जवळजवळ तीन वर्ष व्हायला आलेली आहे. मग कोकण विकास समितीने कुठचे कुठचे विषय हाताळले? पहिली गोष्ट मग शेती विकास असेल, ग्राम विकास असेल, पर्यटन विकास असेल, रस्त्यांचा विकास असेल, सातबाराचा प्रश्न आहे तो आहे, नंतर रेल्वेच्या प्रश्नावर कोकण विकास समितीने मार्गदर्शन केलेले आहे, पाठपुरावा केलेला आहे. आणि या सगळ्या विषयावर आपण बोलणं आजच्या दिवशी उचित ठरणार आहे. त्याचं कारण फार हे विस्तृत विषय आहे, त्याच्यावर मी आता जर बोलत राहिलो तर अर्धा दिवस आपल्याला पुरणार नाही.
बिझी, दोन्ही वर्किंग पेरेंट्स आहेत, त्यामुळे कोणी एवढा विचार नाही करत आहे की मुलांना आपण टाकलंय, शिकवलं एवढं I C S C, C B S E कुठल्याही माध्यमातून शिकवलं, पण आपण नंतर मेन त्या मुलाला आपण कोणतं करिअर द्यायचंय ह्याच्याकडे कोणीच विचार नाही करत. आपण फक्त टाकतोय, प्रवाहाबरोबर वाहतोय बस, पण पुढचं त्याला नेमकं त्याचं काय टार्गेट आहे, त्याला काय करायला पाहिजे आणि त्याच्याकडे काय स्किल्स आहेत की जे वापरून तो खूप चांगलं नाव कमवू शकतो, हे आपण विचारच नाही करत ह्या प्रवासामध्ये. सो त्यानंतर मी करिअर समुपदेशन म्हणजे करिअर काउन्सिलिंग ज्याला आपण म्हणतो की बाबा मुलांचं आर्थिक म्हणजे त्यांची ॲप्टिट्यूड टेस्ट, त्यांचं लर्निंग स्टाईल्स, त्यांचे पॅटर्न्स हे आकलन करून जर मुलांना ते आपण दाखवलं की बाबा हे हे तुझं इनर लायकिंग्स आहेत, त्याच्यामध्ये आपल्याला काही तुमचे कोणते आपल्या स्कूलचे क्वेश्चन्स नाहीत किंवा रिलेटेड टू एज्युकेशन असं काही नाही आहे, तुमचे त्यातला इंटरेस्ट, पर्सनॅलिटी ह्या गोष्टी आपल्याला कळतात. त्या कळल्यावरती आपण ते पेरेंट्सला डिस्कस करतो, प्लस त्या मुलाला की बाबा हे बघ तुझे हे हे स्ट्रेंथ आहेत, ह्या तुझ्या अंगी गुण खूप चांगले आहेत, म्हणजे बाबा तू लिडरशिप क्वालिटी आहे, तू कोणत्याही मध्ये कोणत्याही क्षेत्र असो ते तू बघ, तुझी लिडरशिप क्वालिटी आहे, तुझं हे स्ट्रेंथ्स आहेत, ह्या तुझ्या विकनेस आहेत. आणि त्याचबरोबर त्यांना टॉप फाय करिअर्स सुद्धा त्या त्यांच्या पर्सनॅलिटीला जे सूट होतील ते आपण त्यांना सांगतो.
म्हणजे आता मी म्हटलं की हे आपण असं डायरेक्टली न करता व्यवस्थित आपण क्लास करू. त्यामुळे मी स्वतः एज्युकेशन घेतलं as a professional career counsellor आणि मग आता मी हे रन करते की ज्यामधून की बाबा आपण मुलांना त्यांना एक वेग व्यवस्थित दिशा मिळेल, ते कन्फ्यूज नाही. कारण आता आपण काही लोक असंही म्हणाले, अरे पूर्वी काय आम्ही काय तुम्ही लोकांचं कुठे केलं होतं, तुम्ही लोक ते पण एवढे चांगले झालातच ना, आम्ही कुठे केले. पण त्यावेळेला अपॉर्च्युनिटीज जे आपण म्हणू ना ते कमी होत्या, स्कोप कमी होता. मुलांना माहिती आहे तुला एवढे मार्क मिळाले तू हे करणार, आणि ते मुलंही ऐकतो. त्यावेळीची मुलं ऐकत होती. आता काय झालंय, अपॉर्च्युनिटीज एवढ्या असल्यामुळे कन्फ्युजन पण तेवढंच आहे. मुलांना वाटतं मी हे करावं, ते करावं की ते करावं, हेही त्यांना माहीत नसतं. त्यामध्ये होतं काय परिणामी, आपण सायन्स घेतलं दहावीला, चला नाईन्टी मिळाले ना, सायन्स घेऊया, तू काय करणार आहे, हा जेईची एक्झाम देणार आहे, मी पण देते. अरे तुला काय करायचं आहे, तुझं एम I I टीचं आहे नाही, मग म्हणजे जेईसाठी आपण चार लाख फीस घालवतोय अकरावी बारावीला, जेई असो नीट असो, जेव्हा आपल्याला माहिती आहे की नाही बाबा मी सायन्समधून रिसर्च फील्डमध्ये जाणार आहे, अरे मग तू नीट आणि जेईच्या एक्झामला चार चार लाख फीस का घालवली अकरावी बारावीला, हे तू आधी विचार करायला पाहिजे होतं. पण हे मुलं कळत नाही. मुलांना घाई असते, पेरेंट्सला पण घाई असते.